नमस्कार मित्रांनो, माझ्या टोटल अपडेट या यूट्यूब चॅनलमध्ये पुन्हा एकदा आपले सर्वांचे मनपूर्वक स्वागत. मित्र हो, आताच्या क्षणाची सर्वात मोठी खुशखबर आहे. एक अत्यंत आनंददायक बातमी आहे मित्र, सर्वांना दिलासा देणारी बातमी आहे. आता महाराष्ट्राला मिळाला दिलासा मित्र हो, शासनाने घेतले सर्वात मोठे चार निर्णय 24 एप्रिलपासून लागू याबाबतची ही बातमी आहे मित्र हो. चारही निर्णय आपण एक एक करून पाहणार आहोत. तत्पूर्वी आपण जर आमच्या चॅनलवरती नवीन असाल तर अशाच प्रकारचे नवनवीन निर्णय, अशाच प्रकारचे नवनवीन अपडेट्स सर्वात अगोदर तुमच्यापर्यंत मिळवण्यासाठी आणि अप टू डेट राहण्यासाठी आमच्या मराठी यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करून घ्या आणि समोरील बेल घंटीला क्लिक करा. आणि व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला मात्र नक्की लाईक करा बरं का मित्र, कारण तुमचं एक लाईक आम्हाला अशाच प्रकारचे व्हिडिओ बनवण्यासाठी प्रेरणा देते, प्रोत्साहित करते. पहा मित्र हो, सर्वात पहिला निर्णय, लस उत्पादक कंपनीसोबत केंद्र सरकारचा करार झाल्याने 25 मे पर्यंत राज्य सरकार लस खरेदी करू शकणार नाही असं वृत्त काही प्रसारमाध्यमांनी दिलं होतं. मात्र आता केंद्र सरकारने यावर स्पष्टीकरण दिलं आहे. संपूर्ण लसीचे डोस खरेदी करण्याच्या संदर्भात असा कुठलाही करार झालेला नसल्याने राज्य सरकारे सिरम इन्स्टिट्यूटकडून लस खरेदी करू शकतात. नियमानुसार राज्य सरकार हे लसीचे डोस खरेदी करू शकतात. यामुळे आता महाराष्ट्र सरकार सुद्धा थेट सिरम इन्स्टिट्यूटकडून लस खरेदी करू शकणार आहे आणि लसीचा निर्माण झालेला तुटवडा आता दूर होणार आहे. त्यानंतरची बातमी पहा मित्र हो, कोरोनाचा प्रादुर्भाव, रुग्णांची संख्या आणि मृत्यूचं प्रमाण दिवसेंदिवस वाढत आहे. दुसरीकडे राज्यातील अनेक रुग्णालयामध्ये ऑक्सिजनचा मोठा तुटवडा भासतोय. अशावेळी महाराष्ट्रासाठी एक दिलासादायक बातमी समोर आली आहे. महाराष्ट्रासाठी प्राणवायू घेऊन ऑक्सिजन एक्सप्रेस महाराष्ट्राकडे रवाना झाली आहे. तशी माहिती खुद्द रेल्वेमंत्री पियुष गोयल यांनी ट्विटरवरून दिली आहे. जवळपास 100 टन ऑक्सिजन घेऊन ही ऑक्सिजन एक्सप्रेस विशाखापट्टणमवरून महाराष्ट्राकडे रवाना झाली आहे. ही एक्सप्रेस आज महाराष्ट्रात दाखल होऊ शकते. लिक्विड मेडिकल ऑक्सिजन टँकरमध्ये भरलेली पहिली ऑक्सिजन एक्सप्रेस विझागवरून महाराष्ट्राकडे रवाना झाली आहे. त्यानंतरची बातमी पहा मित्र हो, राज्यात कोरोनाबाधितांची संख्या दररोज वाढत असली तरी मुंबईत मात्र ती स्थिर असल्याचे दिसते. मुंबईतील दैनंदिन रुग्णसंख्या साधारणतः 7 ते 8 हजारांच्या दरम्यान असून ती स्थिर आहे. यावरूनच मुंबईत कोरोनाची दुसरी लाट ओसरत असल्याचे तज्ज्ञांचे म्हणणे आहे. मुंबईत कोरोनाच्या पहिल्या लाटेप्रमाणेच दुसऱ्या लाटेनेही थैमान घातलं. दिवसेंदिवस रुग्णसंख्या वाढत गेली, पण आता दिवसेंदिवस रुग्णसंख्या कमी होताना दिसत आहे. त्यानंतरची अत्यंत दिलासादायक बातमी पहा मित्र हो, 20 दिवसापूर्वी गावात 55 पॉझिटिव्ह रुग्ण आढळले होते. त्यावेळी गावकऱ्यांवर मोठा ताण आला होता. मोठ्या संख्येने रुग्ण आढळल्याने प्रशासनाने गावाला प्रतिबंधित क्षेत्र घोषित केलं. पण प्रशासनाच्या या निर्णयाकडे सकारात्मक पाहत गावकऱ्यांनी स्वतःवर निर्बंध घातले. त्याचा परिणाम असा झाला की 20 दिवसात एकही नवीन रुग्ण आढळला नाही आणि बाधित रुग्णही बरे झाले. कोविड नियमांचे कडक पालन करून नांदेड जिल्ह्यातील एका गावाने कोरोनाला हरवलं आहे. नांदेड जिल्ह्यातील अर्धापूर तालुक्यातील अमराबाद तांडा या गावाने ही किमया केली आहे. धन्यवाद.